कोल्हापुरात आज शिवसेना शिंदे गटाचा गटप्रमुख मेळावा पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत कार्यकर्त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं. यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. कोल्हापूरच्या मार्केट यार्डमधील रामकृष्ण लॉन इथं शिवसेना शिंदे गटाचा गटप्रमुख मेळावा आज मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. विधानसभा निवडणुकीत विरोधकांची सिंगल पलटी झाली होती, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खटक्यावर बोट जागेवर डबल पलटी झाली पाहिजे, असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या जनतेनं शिवसेनेला मोठ्या प्रमाणावर स्वीकारलंय. लोकसभेत आमचा स्ट्राईक रेट सर्वाधिक होता आणि विधानसभेत 60 जागा जिंकून आम्ही इतिहास रचलाय. आता महाराष्ट्रात महायुतीचा भगवा फडकणार हे निश्चित आहे, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. या मेळाव्याला उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने आणि आमदार राजेश क्षीरसागर यांची उपस्थिती होती. यावेळी राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं की शिवसेना पुन्हा एकदा जनतेच्या मनात स्थान निर्माण करेल, तर इतर मान्यवरांनी गावखेड्यातील कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं आहे. या मेळाव्यात कोल्हापुरातील माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, सरिता मोरे, मृदुला पुरेकर, कमलाकर भोपळे, राजू हुंबे, रमेश पवार, रत्नेश शिरोळकर, अजित मोरे आणि रामचंद्र भाले यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मेळाव्याच्या शेवटी सर्व कार्यकर्त्यांनी येणाऱ्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.